अन्न व औषध प्रशासन विविध ठिकाणी धाडी टाकत असतो. आपल्या धाडीची विविध माहिती वेळोवेळी प्रसार माध्यमाकडे देत असतो. अशीच घटना शहरातील मालटेकडी भागातील गुटखा जप्त करून जाळून नष्ट करण्यात आला.
अन्न व औषध प्रशासन विविध ठिकाणी धाडी टाकत असतो. आपल्या धाडीची विविध माहिती वेळोवेळी प्रसारमाध्यमांकडेही देत असतो. या धाडीत जप्त केलेला माल न्यायालयीन आदेशानुसार त्या मालाची नंतर विल्हेवाट लावली जाते. यावर्षी अन्न व औषध प्रशासन विभाग व पोलीस विभाग यांनी संयुक्तरित्या गुटखाबंदी मोहीम अंतर्गत मार्च 2015 मध्ये 17 तारखेला मालटेकडी येथे टाकलेल्या धाडीत जप्त केलेला गुटखा, 19 मार्च रोजी जुना मोंढा गोदामातून जप्त केलेला 79,95,000 रुपये किमतीचा जप्त केलेला गुटखा व पान मसाला संदर्भात माननीय न्यायालयाच्या आदेशाने इतवारा पोलीस स्टेशनचे PSI Dhakane तसेच अन्न व औषध प्रशासनाचे प्रवीण काळे, इतर अधिकारी व पोलीस कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये जाळून नष्ट करण्यात आला.
मार्च 2015मध्ये गुटखा आणि पान मसाला यांचा साठा केल्याच्या संशयावरून महावीर दर्डा यांचं नेकलेस रोड, देगलूर नाका, मालटेकडी या परिसरातील सेंट्रल पार्सल सर्व्हिसेस यांच्या गोदामातून 57,55,000 रुपयाचा गुटखा अन्न आणि औषध प्रशासन यांनी LCBच्या मदतीने जप्त केला होता. त्याचप्रमाणे मार्च 2015मध्ये 19 तारखेला ट्रेंट जर्दा, जुना मोंढा, नांदेड यांच्याही गोदामातून गुटखा, पान मसाला आणि सुगंधी सुपारीचा साठा जप्त केला होता. सदरचा साठा नष्ट करण्याबाबत सन्माननीय न्यायालयाकडे अर्ज करण्यात आला होता. माननीय न्यायालयाने सदरचा साठा नष्ट करण्याचे आदेश दिल्यानंतर परवा रोजी एकूण 80 लाख रुपयाचा गुटखा साठा अन्न आणि औषध प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी तसेच LCB आणि इतवारा पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांच्या आणि पंचाच्या उपस्थितीमध्ये जाळून नष्ट करण्यात आला, जेणेकरून त्याचा पुनर्वापर मानवी समाजात होणार नाही.